तेरा नोव्हेंबरचा आपल्याला रात्रीचा जेवणानंतरचा शतपावलाचा व्हिडिओ दहा मिनिटाचा बोल बनवतोय, टायमर लावतो, चालू केलेला आहे. जे नवीन लोक आहेत त्यांच्यासाठी एक माहिती सांगतो की दररोज आपण रात्रीच्या जेवणानंतर दहा मिनिटाचा शतपावलांचा व्हिडिओ बनवतो की जेणेकरून तुम्ही कोणीही जेवण झालं की लगेच एकाच ठिकाणी बसू नये किंवा झोपू नये. कारण बसलो जेवण झालं की लगेच झोपलो की तर ते आपलं फॅटमध्ये जातं. त्याच्यासाठी तुम्हाला ह्या व्हिडिओची आपण दररोज सवय लावत असतो आणि नुसती सवय नाही, मग आहाराबद्दल याच्यामध्ये माहिती सांगत असतोय. त्यामुळं असं डोक्यात धरायचं नाही की हे एवढं केलं म्हणजे पोट आणि वजन कमी होतं का. एका कोणत्याही कारणानं वजन कमी होत नाही, पोट कमी होत नाही आणि एका कोणत्या कारणानं वजन वाढत पण नाही आणि कमी पण होत नाही. त्याला वेगवेगळी कारणं असतात. पण त्या आपल्याला काय करायचं, लहान लहान गोष्टीमध्ये सवयी बदलायच्यात, आपल्या सवयी बदलतोय आणि त्यामुळे लहान लहान सवयी कधी आपल्या म्हणजे आता बघा, तुम्हाला ब्रश करत असाल तर ब्रश आता कुठल्या हातात धरतात त्या हाताला सांगायला लागत नाही, मी ह्या हातात घेऊ का त्या हातात घेऊ, सवय लागली. म्हणजे ह्या ज्या गोष्टीची एकदा सवय लागली तुम्हाला प्रॅक्टिस प्रॅक्टिस प्रॅक्टिसनं की ते विसरत नाही. मग त्याची आपण सारखं दिवसभरामध्ये पण सातत्यानं व्हिडिओ पाठवत असतोय की एक मिनिटाचं, दोन मिनटं, तीन मिनटं, पाच मिनटं, की तोही आपण व्यायाम करून हालचाली करून योग्यरित्या आपण आपल्या फॅटचा ताण काढू शकतो की जेणेकरून कॅलरीज बर्न होतील. हे असं आपण चालू केलेलं आहे. त्यामुळे नवीन लोकांनी एकदम कन्फ्यूज होण्यापेक्षा माहिती ऐका, त्या माहितीबरोबर तुम्ही व्यायाम हलका हलका करा, एकदम एका दिवशी सगळा व्यायाम करू नका. आता जेवणामध्ये रोज आपण प्रोटीन, फायबर आणि याच्याबद्दल माहिती सांगत असतो. आज कार्बोहायड्रेट्सबद्दल सांगणार आहे. कार्बोहायड्रेट्स म्हणजे काय आहे की जसं की आपण भिंत बांधतो, भिंतमध्ये वीट, वाळू, खडी हे जसं लागतं, नुसते सिमेंट, मग त्याच्यावरती सिमेंटचा थर देऊन सिमेंट काम करतं, त्या तिन्हींना आवळून धरायचं. ठीक आहे, सिमेंटच्या आतमध्ये ते असतं. तसं कार्बोहायड्रेट्स आपल्या शरीराला ऊर्जा तयार करण्यासाठी तो पण महत्त्वाचा घटक आहे. पण एकाच वेळेला जर आपण कार्बोहायड्रेट्स खाल्ले जास्त, त्याच्यावर प्रोटीन नाही दिलं तर ते वजन वाढवतंय, fat वाढवतंय. तर आपला बॅलन्सड डाएट करायचा आहे. मग कार्बोहायड्रेट्स कशामध्ये मिळतात? भाकरी, चपाती, भात ह्याच्यामध्ये. आपल्या रोजच्या जेवणाचा मी तुम्हाला सांगतोय, साधं साधं सांगतोय. तर मग भाकरी, भात, चपाती ह्याच्याबरोबर आपल्याला प्रोटीन द्यायचं आहे. मग प्रोटीन काय कशातलं देतो आपण? नॉनव्हेज खात असेल तर चिकन, मासं आणि अंडी. मग अंड्यामध्ये पण पिवळं खात नाही. चिकन केलं तर चिकनमध्ये मसाला, आमटी, रस्सा जे काय म्हणतो ते कमीत कमी घ्यायचं आहे, कमीत कमी वापरायचं आहे. माशाला पण तसंच कमीत कमी तेलाचा वापर करायचा आहे. आपल्याला त्या पीस शं समजा चिकन शंभर ग्रॅम घेतलं तर शंभर ग्रॅम चिकनमध्ये <clears throat> पंचवीस ग्रॅम प्रोटीन असतं. पण चिकनमध्ये मग आपण उलटं करतोय, रस्सा करतोय, रस्सा मसालेदार, स्पायसी, ग्रेव्ही, मग ह्याच्यामुळं आपलं fat कार्ब वाढत जातं आहे. fat वाढलं, कार्ब वाढले, कॅलरीज वाढल्या, मग वेट लॉस करायला मदत होत नाही, तर उलट वाढायलाच मदत होणार. मग ह्या सवयी लहान लहान आहेत, त्या हळूहळू करतील. आता ह्याच्यामध्ये परत ह्या नॉनव्हेज खाताना ह्याच्यामध्ये फायबर नसतं. मग फायबर नसल्यामुळे काय होतं, तुम्हाला उष्णता व्हायला तयार होते, पोट साफ होत नाही. नॉनव्हेजमध्ये फायबर नसतं, त्याच्यामुळे म्हणजे कमीत कमी एकदम. व त्याच्यासोबत आपल्याला कच्च्या पालेभाज्या जसं की काकडी, टोमॅटो, बीट, गाजर हे खायलाच पाहिजे. आणि ज्यावेळी आपण जेवतो त्यावेळेला ते चावून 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 खायला पाहिजे. ह्या लहान लहान गोष्टी आपल्याला बदलायच्यात. मी जर एकच व्हिडिओ केला असता आणि तो टाकला असता तर रोज ते एकदा ऐकाल, पण तो व्हिडिओ कुठं गायब झाला लक्षात येणार नाही. पण रोज थोडं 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 सांगितल्यामुळे काय होतंय, तुम्हाला तुमच्या नॉलेजमध्ये भर होते. तुम्हाला लक्षात येईल, अरे हे काय सारखं शब्द ऐकून ऐकून ऐकून. कुठलीही गोष्ट प्रॅक्टिस प्रॅक्टिस प्रॅक्टिस, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट हा प्रॅक्टिसने येतो. मग तुमच्या सवयी बदलायच्यात आपल्याला. सवय बदलल्या की शंभर टक्के रिझल्ट येतो. रिझल्ट हा मागायला लागत नाही, तो येतो म्हणजे येतोच. आता जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांना सगळ्यांच्यासाठी चांगली, सगळ्यांना सर्व प्रकारची कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, त्याच्यामध्ये पण सेमच वापरायचं आहे. कमीत कमी मसाला, कमीत कमी तेल, कमीत कमी म्हणजे असं चमचमीत लय करायचं नाही, खायचं सगळंच आहे. पण त्याच्याबरोबर आणखीन आता ह्याचं मात्र मजा आहे शाकाहारी लोकांसाठी की नुसतंच काही जण मोडायला कडधान्य खातात, नुसतंच म्हणजे कडधान्य खातात. त्याच्यामध्ये काय आहे, काही अमायनो ॲसिड कमी आहेत, पूर्ण प्रोटीन त्याच्यामधून भेटत नाही. पण त्याच्यासोबत कार्बोहायड्रेट खाल्ल्यानंतर म्हणजे भात असेल, भाकरी असेल, चपाती असेल, ह्याचा त्याच्यासोबत बॅलन्स झाला की त्याचे दोन्हीचे मिळून घटक मग प्रोटीन तयार होतं बरोबर. थोड्याशा कार्ब, fat, कॅलरीज वाढतात, पण वाढू दे, आपल्याला ते प्रोटीन तर आपलं गरजेचं आहे. त्याच्यासोबत शंभर टक्के आपल्याला ते कडधान्यांचा समावेश करावा लागतो आहारामध्ये. मग त्याच्यातून तुम्ही कमी मसाल्याची, कमी तेलाची रेसिपी बनवायची आहे. हे झालं शाकाहारी लोकांसाठी. ते तिथं पण आणि लगेच बऱ्यापैकी सॅलड घ्या. आणि नंतर मात्र हे मी प्रोटीन फायबर सांगत असतोय, बाकीचे पण पालेभाज्या, बाकीचे पण थोडे थोडे, म्हणजे जसं की कारळ्याचं जवस, ही चटणी थोडी थोडी लावा ताटाला, थोडी थोडी घ्याच, म्हणजे बाकीचे पण न्यूट्रिशन मिळायला पाहिजे आपल्याला. तुम्ही जेवढं लक्ष द्याल, एकच पदार्थ चांगला लागतो म्हणून तो खात बसू नका. आता राहिलं मग ठीक आहे, हे झालं रोज चहा प्यायचा का नाही, चहा प्यायचा पण प्रमाणात. तुम्ही जर चार पाच कप दिवसभरात पित असाल तर त्याला कमी आणा, एक दोन कपावर आणा.
कमीत कमी आणायचं आहे. सकाळी आता आपण लवकर, मी पाच वाजता आलो की जिममधला पहिला व्हिडिओ प-, चालू केला पोस्ट करायला, की हळूहळू तुमच्या सवयी पण बदलाव्यात. तुमच्या सवयी जरा हळूहळू बदलायला लागल्या, एकदम राहू दे, काही गरज नाही. उठा, लवकर उठण्याची सवय लावूया. नंतर आपण एक दहा मिनिटाच्या व्हिडिओच्या अगोदर की तो दहा मिनिटाचा व्हिडिओ कसा असणार आहे त्यासाठी एक व्हिडिओ बनवत असतो, म्हणजे तुम्हाला कल्पना यावी की आताचा व्यायाम काय असणार आहे. <clears throat> नंतर सहा ते सव्वा सहा ह्या दरम्यान आपला व्हिडिओ पडतो व्यायामाचा दहा मिनिटाचा, तो कदाचित दहाचा पंधरा मिनिटं पण होतो. आता वेळ पुरत नाही, कारण आपण बरेच दिवस झाले व्यायाम चालू केला आहे, वेळ पुरत नाही, दहाच पंधरा मिनिटं जातात. मग त्यामुळं इतकं भारी आता शेड्यूल सगळ्यांचं बसायला लागलंय आणि सगळ्यांना कळायला लागलंय. परत दिवसभरात आणखीन असे व्हिडिओ थोडे थोडे टाकत असतोय, कुठेतरी एक मिनिटाचा. परत दिवसभरात व्हिटॅमिन डीसाठी तुम्ही कोवळ्या उन्हाचा वापर करा, अंग दुखतंय मग त्याला पण कारण काय त्याचे पण एका दुसरा व्हिडिओ टाकत असतोय. कंबर दुखते, पाठ दुखते, त्याच्यावरती पण व्हिडिओ एखाद्या दिवसात टाकण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही दिवसभरात पाणी पिताय का त्याचा एखादा व्हिडिओ आठवणीसाठी करत असतोय. तुम्ही फक्त सवय बदलण्यासाठी थोडं थोडं क्लिक व्हायला लागलं की मग ॲटोमॅटिक तुम्हाला सवय लागल्या की परत तुम्हाला कुणी म्हणजे अलार्म करायला द्यायची गरज नाही. त्या अलार्म होण्यासाठी मी तुम्हाला थोडे थोडे व्हिडिओ टाकत असतोय. आता हे केलं का ते केलं का, घरी आल्यानंतर काय करायचं, जेवणाच्या अगोदर तुम्ही काय करू शकतो आपण, तीन मिनटं पाच मिनटं व्यायाम. ह्या अशा लहानच गोष्टी आहेत, काय मोठ्या नाहीत. परत रात्रीच्या जेवणानंतर जेवण झालं की आपण शतपावली करतोय. परत उद्याचा डाएट प्लॅन काय असावा, कुणालाही उपाशी ठेवलेला नाही. त्यामुळं तुम्ही जसं जसं खाताय त्याच्यावरच आपण पर्याय करतोय, फक्त तुम्ही फॉलो करा. ह्याचा कोणताही तुम्हाला काय कुठं उपाशी बसवलेलं नाही. जेवणात काय खायचं आणि काय नाही खायचं, काय नाही खायच्यापेक्षा मी काय खायचं हे सांगतोय. नाही म्हटलं की ते डोळ्यापुढे चित्र का आणा, हे खाऊ नका ते खाऊ नका, खायचं आहे म्हटलं की तुम्ही त्या तयारीला लागा. नको असणाऱ्या गोष्टी तर तुम्हाला सगळीकडे सांगतात, फक्त डोक्यात मनात शंका घ्यायची नाहीत लई. खायचं आहे, घरचं खायचं आहे, कोणतेही प्रोडक्ट घेऊन तात्पुरता रिझल्ट आहे, पैसे परत जिथं तुमचं प्रोडक्ट थांबल तिथून परत तुम्ही चालू केलं की पैसे परत ते मागचे गेले. वजन अशी गोष्ट आहे की ती आपल्यासोबत राहणार आहे, मग तिला कितीपर्यंत ठेवायचं हे आपल्या हातात आहे. मग ती लाईफस्टाईल बदलली पाहिजे रोज. आता काय जणांना वाटतं तुमचं वजन वजन बघायचा संबंधच नाही, त्यामुळं तुम्ही सवय बदलल्या ते ॲटोमॅटिक तुमची फॅटचं वजन आहे का मसलचं वजन आहे हे त्या बॉडीला पाहिजे तेवढं घेऊ द्या. पण हे कधी घेणार बॉडी, तुम्ही व्यवस्थित तुमची लाईफस्टाईल बदलली, healthy लाईफस्टाईल ठेवली तर. तुम्हाला कधी काय वाटलं बाहेरचं पण खावं वाटलं, प्रमाणात खावा, नाही असं म्हटलं नाही, पण प्रोटीन फायबर बॅलन्स आणि ते खाताय ते जिरवण्याची ताकद.
साधे साधे गणित, जास्त कन्फ्यूज व्हायची गरज नाही, काय नाही. फक्त तुम्हाला माहीत पाहिजे आहे की तुम्ही काय करताय. आणि बाकीच्या जास्तीत जास्त मी तुमच्या शंका असेल त्या बाहेर काढण्याचा प्रयत्न व्हिडिओमार्फत करत असतोय. तुम्ही ही स्वतःला स्वतःसाठी वेळ द्या, तुमचं बघून सगळं संपूर्ण कुटुंब होईल. जेवढे काय रात्री जेवण आहे ते झाल्यानंतर एकत्र या कुटुंबासोबत शतपावली करा, सातत्य ठेवा. त्यानिमित्तानं कुटुंब पण हसत खेळत राहील, एकत्र याल. आणि काही तुम्हाला जसं शंका येतील त्या शंकेचं निरसन आपण करणारच आहोत, पण तुमचं सातत्य खूप महत्त्वाचं आहे. बाकी दिवसभरात पाणी तीन सात लिटर अंदाजे कमी जास्त होऊ शकतं, प्यायचं आहे. आपली दहा मिनिटं शतपावलांची झालेली आहेत. तर अशा पद्धतीनं तुम्ही फक्त स्वतःला वेळ द्या, स्वतःसाठी करा. रिझल्ट शंभर टक्के तुम्हालाच मिळणार आहे, दुसऱ्या कोणालाही रिझल्ट येणार नाही. तुम्ही करताय म्हणलं तुम्हाला येणार आहे, त्यामुळे कुणाला रिझल्ट मागत बसू नका, तुमचा रिझल्ट तुम्हालाच निघणार आहे. हे फक्त लाईफ कंटिन्यू ठेवायचं आहे. अशाच माहितीसाठी फॉलो करा.